Solapur शहरात काल मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचले, अनेक घरांमध्ये पाणी शिरले आणि नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शहराच्या वेगवेगळ्या भागात पाणी, चिखल, कचरा पसरून नागरिक त्रस्त झाले असताना महापालिका प्रशासन मात्र नेहमीप्रमाणे भग्याची भूमिका घेत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. सामाजिक कार्यकर्ते अमित अंजनाळकर यांनी या परिस्थितीवर संताप व्यक्त करत महापालिकेला थेट जबाबदार धरले. त्यांनी सांगितले की स्मार्ट सिटी कोट्यावधी रुपयांची कामे करण्यात आली, पण पावसाच्या काही तासातच या कामांची पोलखोल झाली. नालेसफाईपासून ते ड्रेनेज सिस्टीमपर्यंत कुठेही दर्जेदार काम झाले नाही. अजनाळकर पुढे म्हणाले, महापालिकेच्या आयुक्तांनी या कामांची चौकशी तातडीने करावी. विशेषतः दास कंस्ट्रक्शन, लक्ष्मी कंस्ट्रक्शन आणि विराज कंस्ट्रक्शन या कंपन्यांना दिलेल्या कामांची तपासणी करावी. कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करूनही जर रस्ते आणि नाले निकृष्ट दर्जाचेच राहत असतील तर यामागे भ्रष्टाचार आहे यात शंकाच नाही. नागरिकांमध्येही प्रचंड नाराजी दिसून येते. महापालिका कर आकारते, पाणीपट्टी घेते, पण मूलभूत सुविधा मात्र देत नाही. पाऊस आला की घरं पाण्यात बुडतात, मुलांच्या शाळा बंद होतात आणि वाहतुकीचा खोळंबा होतो. मग हे स्मार्ट सिटी काम कुठे दिसते, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. शहरातील परिस्थिती लक्षात घेता महापालिका प्रशासनाची अकार्यक्षमता, भ्रष्टाचार आणि नागरिकांविषयीची बेफिकिरी स्पष्टपणे दिसून येत असल्याची भावना व्यक्त होत आहे. हा विशेष वृत्तांत आहे आमचे प्रतिनिधी उजेब इनामदार यांच्याकडून.
जय भीम. मी अमित कुमार अजनाळकर. आज इथे गुरुनानक चौक ते कुमठा नाका रस्ता या रोडला हे पावसाचं पाणी साठलेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेने स्मार्ट सिटी बनवण्याच्या नावाखाली कोट्यावधीच्या निधीचा चुराडा केलेला आहे. त्यांनी रस्ते बनवले, ड्रेनेज लाईन टाकली म्हणतात, पण पावसाळी नाल्याचं काम मात्र त्यांच्याकडनं होत नाही. ड्रेनेज लाईन केली, गटारी वगैरे सगळ्या घालवल्या, पण पावसाळी नाल्याचं काम त्यांचा बाप करणार का? सोलापूर महानगरपालिकेच्या बापानं करायचं का हे? सगळ्या नागरिकांना त्रास होतोय. एका साईडनं रहदारी बंद आहे, दुसऱ्या एका बाजूने दोन्ही रहदारी चालू आहे. टू वे या प्रकारे इथं सुरू आहे. नुसता हा इथलाच प्रॉब्लेम नसून काल पंजवानी मार्केट, अक्कलकोट रोड त्या ठिकाणी देखील असाच प्रॉब्लेम झालेला आहे. हायवेवरती पाणी साठून त्या पंजवानी मार्केटमध्ये पाणी घुसलेलं आहे. असाच प्रकार नई जिंदगीमध्ये देखील आहे. नई जिंदगीला अमृत योजनेच्या नावाखाली जवळपास 200 कोटीच्या निधीचा चुराडा झालेला आहे. ड्रेनेज लाईनचं काम नीट नाही, कंत्राटदाराने पैसे खाल्ले, महानगरपालिकेनं पैसे खाल्ले. त्या सगळ्या निधीची चौकशी झाली पाहिजे की त्यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे, पाईपलाईन कशी टाकलेली आहे, ड्रेनेज लाईन, आणि कशामुळे हा सगळा प्रॉब्लेम जो होतोय इथे होतोय, नई जिंदगीमध्ये होतोय. हा प्रॉब्लेम कशामुळे होतोय? पावसाच्या पाण्याचं नियोजन न केल्यामुळे होतोय. फक्त ड्रेनेज लाईन केली म्हणजे संपला असं नाही, कमी व्यासाचा पाईप टाकला म्हणजे संपला असं नाही. पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था ही महानगरपालिकेनं केली पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेनं महानगरपालिकेला हा जाब विचारला पाहिजे. निधी येतो, खर्च होतो, किती खर्च होतो आणि किती गायब होतो याची चौकशी झाली पाहिजे. महानगरपालिकेच्या आयुक्तापासून ते शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत ज्याच्याकडे हा निधी गेलेला आहे, contractor, Lakshmi contract, Lakshmi company, Viraj construction, Das company यांच्याकडून जो निधीचा चुराडा झाला, निधीचा अपव्यय झाला आणि त्याचा त्रास नागरिकांना सोसावा लागतोय. महानगरपालिकेला दास कंपनी, लक्ष्मी कंपनी आणि विराज कन्स्ट्रक्शन याला संपूर्ण सोलापूरच्या जनतेनं जाब विचारला पाहिजे. त्याशिवाय हे वटणीवर येणार नाहीत. सोलापूरचं भलं व्हायचं असेल तर यांच्या मागं लागणं खूप आवश्यक आहे. धन्यवाद.